हॅलो, मला 10 वर्षापासून त्या गुडघ्याचा आणि कमरेचा त्रास होता. चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, बसल्यानंतर उठता येत नव्हतं. हे सर्व त्रास मी सहन करतो. डॉक्टरचे उपचार घेतले तरी आराम पडत नव्हता. नंतर मला आमच्या मुलांनी Siddharth Apte यांच्या आरोग्यम कुटी यांची माहिती मुलांनी दिली. नंतर मुलं इथे घेऊन आल्यानंतर त्यांचे उपचार सुरू झाल्यानंतर 15 ते 20 दिवसात आम्हाला आराम पडला आणि मी चालायला लागलो व बसल्यानंतर उठता सुद्धा येऊ लागलं आणि सर्व त्रास 75% कमी झाला. अजून ते उपचार आमचा चालू आहे. नंतर माझी पत्नी, तिला सुद्धा हा त्रास होता आणि आम्ही दोघांनी इथे Siddharth Apte साहेबाकडे त्याचा उपचार घेतल्यानंतर आम्हाला दोघांना सुद्धा आराम पडला. माझ्या पत्नीला बोलता येत नव्हतं, बोलायला त्रास होता, गुडघ्याला त्रास होता, बसता येत नव्हतं. हाताची बोटं वात आल्यानंतर गार पाण्यात बुडल्यानंतर पूर्ण बोटं हात टाईट होत होता. हे सर्व आज आम्हाला या उपचार घेतल्यामुळं मला खूप आराम पडला.